कमळी पुढील भागामध्ये आता अनिकाच्या मैत्रिणी अनिकाबद्दल असं काही सांगून जातात की होतो मोठा धमाका. चला तर बघूया काय घडलं ते. तर अनिकाच्या मैत्रिणी खूप चिडतात आणि कमळीबद्दल सगळं सांगत सुटतात आणि म्हणतात ती ऋषी सरांसोबत लग्न करते. खरं तर त्यांना अनिकाशी लग्नच नव्हतं करायचं, पण प्राजूबद्दल हे अनिकाकडं काहीतरी आहे आणि तिने ऋषी सरांच्या घरच्यांना असं काही दाखवलं ना ते लग्नाला तयार झाले. बिचारे चरण हे अनिकाने त्याला पण अडकवलं. बंड्या म्हणतो तो चरण बी काय धुतल्या तांदळाचा नाही म्हणा. अनिकाने त्याची किती वाट लावली माहिती आहे ना. अनिकाची मैत्रीण म्हणते हे अनिकाचं काय जातंय, तिचं काय बिघडतंय. हे सगळं फोनवरून कमळी ऐकत असते. अनिकाची मैत्रीण म्हणते तो बिचारा चरण, त्याला आता कुठेच ॲडमिशन मिळत नाही आहे. बंड्या दाढी खाजत म्हणतो नाही म्हणजे तो सध्या असतोय कुठं? अनिकाची दुसरी मैत्रीण सांगते आपल्या कॉलेजजवळ ती चहाची टपरी आहे ना, तिथे असतो रोज. आता कमळी, निंगी आणि बंड्या तिथे पोचतात. तर चरण एका पत्र्याच्या खोलीत राहत असतो. तो आता बाहेर जायला लागतो. तेवढ्यात कमळी येते आणि दारावर जोरात लात घालते. दाराजवळ असणारा चरण उडून एका खुर्चीवर पडतो. स्वतःला सावरण्याचा खूप प्रयत्न करतो पण खाली कोसळतो. समोर बघतो तर कमळी आणि बंड्या. त्याला आता कमळीला बघून खूप राग येतो. तो रागात म्हणतो तू? कमळी चुटकी वाजत म्हणते ए चरण, आता तुझा खेळ संपलाय. चरण तिच्या जवळ येतो. आता कमळी त्याच्या एक कानाखाली मारते. एवढंच नाही त्याची कॉलर पकडते आणि जोरात ढकलून देते आणि म्हणते चरण अजूनही वेळ गेली नाही, खरं सांग तू अनिकाला असं काय दिलं की तिने ऋषी सरांच्या घरच्यांना दाखवलं आणि ते लग्नाला तयार झाले. चरण म्हणतो कुठे काय, मी काहीच दिलं नाही. बंडे आता त्याला पकडत म्हणतो ए खरं सांगायचा, खोटं बोलशील ना तर इथंच गाडीन. आणि तुझ्या ध्यानात येतंय का तुला अडकून ती अनिका तिकडे मजा मारते, तिचा साखरपुडा होतोय आणि तू काय करतोय इथं लपून बसलाय. अरे कळतंय का, डोक्यात येतंय का? त्या अनिकाने आणि त्याच्या आजीने तुला पुरता अडकवलाय. कमळी म्हणते चरण आता तरी खरं बोल. अरे ते ऋषी सर एवढे चांगले आहेत, आपल्यासाठी काय काय करतात आणि तू त्यांनाच दगा देतोय. आणि हे बघ खरं बोलशील ना इथून सुटशील. आम्हाला माहिती आहे तुला कुठंच ॲडमिशन मिळाना. आता तूच विचार कर, तुला ॲडमिशन मिळालं नाही तर तुझ्या घरच्यांचं काय होणार? मग आणि काही येणार का तुझं घर सांभाळायला? आता मात्र चरणचे खाडकन डोळे उघडतात. तर मी खरं बोललं ना त्या कामिनी मॅडम मला सोडणार नाही. कमळी म्हणते त्याची तू अजिबात काळजी करू नको. तू खरं बोलला ना अन्नपूर्णा आजी तुला वाचवतील आणि याची गॅरंटी मी तुला देते. आता बोल नक्की काय घडलं? आता चरण सांगतो त्याने प्राजूवर हात टाकलेला आणि एवढंच नाही त्याचा व्हिडिओ पण बनवला आणि तोच व्हिडिओ कामिनी मॅडमने नयनतारा मॅडमला दाखवला आणि ब्लॅकमेल केलं. जर ऋषी सर आणि अनिकाचं लग्न लावून दिलं नाही तर हा व्हिडिओ त्या व्हायरल करतील. आता मात्र कमळी आणि बंड्या जाम हादरतात.
कमळी म्हणते, चरण अरे तू काय केलं, तुझं तुला तरी कळतंय का? अरे तू एका मुलीची इज्जत पणाला लावली आहे. तुला पण आया बहिणी असतील, त्यांच्याबरोबर असं कुणी वागलं तर तुला आवडेल का? चरण म्हणतो, खरंच माझा असा उद्देश नव्हता. प्राजूला घाबरण्यासाठी मी तो व्हिडिओ काढला आणि चुकून तसाच मोबाईलमध्ये राहिला. कमळे मला ह्यामधून सोडव. कमळी म्हणते, आता एकच उपाय आहे. तो म्हणतो काय? ती म्हणते, तो व्हिडिओ आमासनी दे. साखरपुड्यासाठी अनिका मस्त आवरून येते. ती आता ऋषीच्या समोर येते आणि स्माईल करत असते आणि म्हणते, ऋष मी कशी दिसते? आता ऋषी फेक स्माईल करतो. कामिनी म्हणते, अगं हे काही विचारणं झालं का? तू खूप सुंदर दिसतेस. रागिनी म्हणते, हो नाही, आज अनिका किती सुंदर दिसते. कामिनी म्हणते, काय नयनतारा आवडली ना सून? आता नयनतारा बाजूला बघून घेते. कामिनी म्हणते, चला चला एंगेजमेंट करून घेऊया. अनिका अगं ऋषीला रिंग घाल. अनिका म्हणते, हो ग्रॅनी आजी. आता अंगठ्या आणतात. अनिका अंगठी घेते, ऋषीकडे बघते आणि त्याच्या बोटामध्ये घालत असते. तेवढ्यात कमळी ओरडते, थांबा. आणि तिला आठवतं अनिकाचं बोलणं, जी कॅन्टीनमध्ये भांड्यासमोर डिंग्या मारत असते. आता कमळी ऋषीसमोर जाते आणि म्हणते, हा साखरपुडा घडून आणण्यासाठी कामिनी आजीने लय मोठा डाव रचलाय. अन्नपूर्णा म्हणते, कमळी अगं तुला काय म्हणायचे? कमळी म्हणते, अन्नपूर्णा आजी, कामिनी आजीकडं एक व्हिडिओ आहे आणि तोच व्हिडिओ त्यांनी नयनतारा मॅडमला दाखवला आणि सांगितलं, हा व्हिडिओ बघितल्यानंतर तू ऋषी आणि अनिकाचं लग्न नक्कीच लावून देशील. अन्नपूर्णा म्हणते, व्हिडिओ? आता सगळ्यांमध्ये कुजबूज सुरू होते. कामिनी म्हणते, ए मुली हे काय बोलतेस आणि साखरपुड्यामध्ये यायची तुझी हिंमत कशी झाली? अनिका घाबरून म्हणते, एक कमळी टंबळी गावछाप, चल निघ इथून. कमळी म्हणते, अनिका तुम्हाला किती घालविलं ना, मी खरं सत्य समोर आणल्याशिवाय इथून कुठं बी जाणार नाही. कामिनी म्हणते, कशी जात नाही मी बघते ना. अन्नपूर्णा म्हणते, थांबा कमळी तू सगळं सांग, कसला व्हिडिओ, कुणाचा व्हिडिओ? कमळी म्हणते, अन्नपूर्णा आजी प्राजू आणि चरणचा. ते काय झालं होतं ना कॉलेजमध्ये. आता कमळी झालेला सगळा प्रकार सांगते आणि म्हणते, तोच तो व्हिडिओ. आता अन्नपूर्णाला खूप राग येतो. ती कामिनी समोर जाते आणि तिच्या एक कानाखाली मारते. आता कामिनी लगेच लटपटते. पुढे काय होणार हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.